मित्रांनो, आपण कुसेगाव येथील जनहित फाउंडेशन संचलित स्वर्गीय वसंतराव गोविंदराव फडतरे या वाचनालयाच्या इथे आलेलो आहोत. कुसेगाव येथे यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी जनहित फाउंडेशनतर्फे अन्नदानाचा उपक्रम आयोजित करण्यात येतो आणि या उपक्रमाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जनहित फाउंडेशनचे काही सदस्य इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की यावर्षी त्यांचे नियोजन कसे आहे, काय आहे. नमस्कार.
नमस्कार, मी मनोज फडतरे, संस्थापक अध्यक्ष आहे. आम्ही गेल्या 4 वर्षापासून इथं अन्नछत्र चालवतोय, कारण श्री भानोबादेवाची यात्रा ही महाराष्ट्रातली एक खूप मोठी यात्रा आहे. या ठिकाणी लाखो भाविक येत असतात आणि जनहित फाउंडेशन हा सामाजिक उपक्रम करणारा एक ह्या तालुक्यातील एक संस्था आहे. आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून हे वाचनालय सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर फाउंडेशनच्या वतीने आम्ही इथं हजारो झाडं, वृक्ष लावलेली आहेत. त्याच पद्धतीने आम्ही वन्य प्राण्यांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची व्यवस्था करतो. ऊसतोड मजुरांच्या मुलांना आम्ही दिवाळीला कपडे, मिठाई वाटप करत असतो. असे विविध आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी व्याख्यानमाला वगैरे आम्ही त्या समाजासाठी प्रबोधन म्हणून घेत असतो. त्याचबरोबर या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, असे असंख्य अनेक उपक्रम आम्ही सर्व आमचे सदस्य जनहित फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करत असतो. परंतु आमच्या लक्षात आलं की लाखो भाविक येतात आणि त्यांच्या जेवणाचे हाल होतात. त्यांना या ठिकाणी यात्रेमध्ये कुठेतरी अन्न त्यांच्या पोटात जावा, त्या श्रद्धेने आलेले असतात, ते उपाशी जाऊ नये असं आमच्या सर्व सदस्यांचं ठरल्यानंतर आम्ही या ठिकाणी अन्नदानात 4 वर्षापासून अन्नदानाचा हा उपक्रम राबवतोय. ह्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. यावर्षी रक्तदान शिबिर आम्ही पहिल्यांदा घेतोय. इतर वेळेस आम्ही जयंतीच्या निमित्ताने घ्यायचो, पण यात्रेच्या निमित्ताने आम्ही यावर्षी रक्तदान शिबिर घेतोय. यासाठी राबवणारे आमच्याबरोबर असंख्य हात आहेत. एक मी नाही तर आमच्याबरोबर आमच्या संस्थेचे सूरज असेल, राजू मोरे आहेत, इकडे राजू महाराज भोसले आहेत, इथं मोरे सर आहेत, ज्यांचा वडीलधारी आहेत, त्यांचा आम्हाला आदर्श आणि हे असतं. या ठिकाणी ओम आहे, आमचा बावड्या असेल, ऋषिकेश असेल, असे असंख्य तरुण आम्हाला ह्या जोडलेले आहेत आणि असं अनेक लोकांचे ह्या ठिकाणी मदतीचे आम्हाला हात आहेत. त्या मदतीतून आम्ही हे सर्व करत असतो. ह्यासाठी आम्हाला ज्यांची प्रेरणा आहे, ज्यांचा आशीर्वाद आहे, ते आमचे गुरुवर्य तात्या महाराज ढमाले, त्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे. या सर्व भानोबादेवाच्या आणि स्वामी समर्थांच्या कृपेने हे पुढेही चालू राहील असा मला आत्मविश्वास आहे.
धन्यवाद. तर मित्रांनो, अन्नदान आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. तरी मी BBC sky news मराठीतर्फे येणाऱ्या सर्व भाविकांना आवाहन करतो की येथील अन्नदानाचा त्यांनी लाभ घ्यावा आणि रक्तदानमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. BBC sky news मराठीसाठी मिलिंद शेंडगे, दौंड.